हीच ती सुंदर वाभळेवाडीची शाळा. हं? सगळ्यांना नमस्कार. आज आपण अ, पाहत आहात की इथे आज जी international school म्हटली जाते किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाची जी शाळा म्हटली जाते, अर्थात वाभळेवाडीची शाळा, त्या शाळेला आज ख्रिसमस असताना, सुट्टी असताना आम्ही व्हिजिट करायला आलो. आजचा ख्रिसमस किंवा नाताळ हा सण आम्ही या शाळेमध्ये साजरा केलेला आहे, कारण आज जरी आपल्या सगळ्यांना सुट्टी असली तरी आजही या शाळेमध्ये हे विद्यार्थी स्कॉलरशिपचे तास घेत आहेत, शिक्षक आहेत त्यांना तिथे शिकवायला. आणि असं वाटतंय की या शाळेला सुट्टी नाहीये, शाळा दररोजच्या प्रमाणे नियमित भरलेली आहे. अतिशय सुंदर वातावरण आहे. तुम्ही पाहू शकता की हे त्या शाळेचे वर्ग आहेत. वर्ग खोल्या अशा आहेत की इको फ्रेंडली आहेत. तुम्ही जर पाहिलं तर याला हे स्लायडिंग डोअर आहे, जे तुम्ही कुठल्याही बाजूने बंद करू शकता. विद्यार्थी कुठल्याही बाजूने याच्यामध्ये एंट्री करू शकतात. इथंच नाही तर प्रत्येक बिनभिंतीची शाळा जी म्हटली जाते ती अशा प्रकारची आहे. मुलं कुठूनही अतिशय सुंदर अशी शाळा आहे. जर पाहिले तर चारही बाजूला दरवाजे आहेत, भिंत हा प्रकार इथे नाही. एक कोपरा जो आहे जिथं शैक्षणिक साहित्य ठेवलेले आहे, विद्यार्थ्यांसाठी वाचनासाठी पुस्तकं आहेत. अशा प्रकारची अतिशय सुंदर ही वाभळेवाडीची शाळा आहे. तुम्ही पाहू शकता की आलेल्या पेट्या, त्यांचं साहित्य हे उघडं आहे, इथं काहीही चोरीला जात नाही. विशेष म्हणजे इथं काहीही चोरीला जात नाही. मुलं खेळतात, इथं कुठंही कुलूप नाहीये. अशा प्रकारे सुंदर अशी ही वाभळेवाडीची शाळा आहे. नक्कीच तुम्ही सगळ्यांनी एक दिवशी या शाळेला व्हिजिट करा, एवढंच मी सांगेन.